Welcome, welcome, welcome to my channel Life with Ashwini. या लाईव्हला या. नमस्ते सर्वांना, या या. पाऊस आहे का तिकडे? या लाईव्हला या. कुठे गेलेत सगळे? योगा करायला गेले? <laughs> हाय करा, हाय, कमेंट्स करा. लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करा. हाय हाय सर्वांना, welcome, welcome to my channel Life with Ashwini. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंट्स बघते मी. काल खूप कमेंट्स हे होत होत्या, वरती जात होत्या, वाचता नव्हत्या येत मला. आज सगळ्यांची नावं वाचू का मी? आले आले. हाय सर्वांना, hi, welcome, welcome to my channel.
Life with Ashwini. नवीन असाल तर सबस्क्राईब करा please. Thank you, thank you. Subscribe करा नवीन असाल तर. गुड इव्हिनिंग सर्वांना. चहा पिलात का तुम्ही? <laughs> काम चालू आहे त्याच्यामुळे आवाज येतोय. आज पूर्ण ते काम पूर्ण करतायत लोक. दाखवत्या एक मिनिट. बघा, पाऊस नाही आहे आमच्याकडे, पाऊस नाही आहे. Thank you, thank you. <laughs> गरम होतंय भरपूर. तर इथे सगळ्यांची नावं नाही आहेत, चॅनलचीच नावं दिसत आहेत. कमेंट्स छान छान केलेले आहेत. Thank you so much. लाईव्हला आल्याबद्दल thank you so much. आणि सबस्क्राईब करा नवीन असाल तर. असंच सपोर्ट करा. चला मी आता चहा पिते आणि तुम्ही पण चहा पिता का? Bye bye, see you again. पुन्हा भेटेन मी. बाय पुढच्या लाईव्हमध्ये. मला इंग्लिश नाही वाचता येत आहे. Thank you so much comment केल्याबद्दल, लाईव्हला आल्याबद्दल thank you. Bye, पुन्हा भेटूया.